सातपूर कॉलनीतील श्री सप्तशृंगी देवी माता मंदिर ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य नवरात्र उत्सव महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री सप्तशृंगी देवी माता मंदिर ट्रस्टच्या या रथयात्रा सोहळ्याप्रसंगी माजी महापौर दशरथ पाटील, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, माजी नगरसेविका सीमाताई निगळ, सामाजिक कार्यकर्त्या मंदाकिनीताई गवळी, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, गोकुळ निगळ, महाबली युवा प्रतिष्ठानचे विक्रम नागरे, रामहरी संभेराव, राजेश दराडे, संजय राऊत आदींसह सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील असंख्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून या भव्य रथयात्रेला प्रारंभ झाला. सातपूर कॉलनीतील कामगार बांधवांचे पहिलेच देवस्थान श्री सप्तशृंगी देवी माता मंदिर 1985च्या दरम्यान शिवसेनेचे अशोक काका गवळी यांच्या मार्गदर्शनात समविचारी मित्रांच्या सहकार्याने या मंदिराची मुहूर्तमेढ रोवत हळूहळू विस्तार झाला. स्वर्गीय नगरसेवक अशोक काका गवळी तसेच विश्वस्तांच्या पुढाकाराने प्रथमच नवरात्र उत्सव सुरू करण्यात आला. त्यानंतर आता लोकेश बाळा अशोक काका गवळी तसेच मंदिराचे विश्वस्त दरवर्षी देवीचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. या नवरात्र उत्सवात विविध सामाजिक, लोकउपयोगी तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांसह मोठ्या भक्तिभावाने धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यंदा या नवरात्रोत्सव 2024 निमित्त गुरुवारी सायंकाळी भव्य रथयात्रा सोहळ्याचे आयोजन श्री सप्तशृंगी देवी माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा अशोक काका गवळी यांच्यासह विश्वस्तांनी केले होते. यंदा रथयात्रा उत्सवानिमित्त ऐतिहासिक मर्द मराठा मोळ्या मैदानी चित्तथरारक खेळांनी उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले, तर महाराष्ट्राची धार्मिक व सांस्कृतिक ओळख असलेल्या नवदुर्गा दर्शनाचा असंख्य कलाकारांनी पारंपरिक वेशभूषा करीत जिवंत देखाव्याचे सादरीकरण केले.
पाऊस पुनवला काळूबाईचा लख लख डोंगर, पाऊस पुनवला काळूबाईचा लख लखला डोंगर, यात्रा भरते दरवर्षाची गजबजलं मांढर, पायी पायी चालायचं चांग भलच बोलायचं, पायी पायी चालायचं चांग भलच बोलायचं.
श्री सप्तशृंगी देवी माता ट्रस्टच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह, भागवत सप्ताह, हनुमान जयंती, रामनवमी, गोकुळाष्टमी यांसह विविध धार्मिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. श्री सप्तशृंगी देवी माता ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा अशोक काका गवळी, विश्वस्त प्रकाश चौधरी, विजय शिरसाट, TC Jadhav, CR Dhake, Madhukar Aher, Ambadas Thombare, Mukesh Kushare, Prabhakar Shirsat आदींसह देवीचे भक्त परिवार, सातपूर कॉलनीतील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.